Friends, Bhartee paatil चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपला स्वागत आहे. आज आपण तुरीच्या सोललेल्या दाण्यांची आपण ठेचा बनवणार आहोत. तर तुरीच्या शेंगा आता बाजारात यायला लागला, आता हिवाळा लागायला आहे आणि थंडी पडायला लागली मस्त. आणि हे दाणे आता हे शेंगा आपल्या बाजारात यायला लागल्या आहे. म्हणजे शेंगा सोलून घेतलेल्या आहे मी आणि त्याचे दाणे काढून घेतलेले. आणि त्याच्यासाठीच आपण लसूणही घेतला आहे, एक मोठी कांडीभर लसूण सोलून घेतलेला आहे. आणि हिरवी मिरची तुम्हाला पाहिजे तशी तुम्ही तिखटानुसार वापरू शकता. मग आता तवा गरम करायला आपण ठेवलेला आहे. तर मग आता याच्यावर आपल्याला हे दाणे अगोदर भाजून घ्यायची. गॅस मिडियम ठेवायचा आहे आणि खालीवर करत कंटिन्यू 1 ते 2 मिनटं आपल्याला हे चांगले व्यवस्थित असे भाजून घ्यायचे. आता बघू शकता तुम्ही व्यवस्थित असे खालीवर करून आपण भाजून घेतलेले. बघू शकता त्यांचा रंगही चेंज झालेला आहे, असे थोडेसे काळपट डाग पडलेले आहे त्यांना, म्हणजे असे हे भाजले गेलेले आहे. अशा पद्धतीने असे खालीवर करून कंटिन्यू आपल्याला हे भाजायचे. म्हणजे मग लगेच लक्षात असे दादा फुललेला राहतो, त्याचं साल वेगळं होतं आणि तिथं आतलं बी वेगळं येतं. मग ते भाजलेले असे समजून घ्यायचे. आता बघू शकता काही हिरवे दिसत आहे त्याच्यात आणि काही पिवळसर दिसत आहे असे, म्हणजे ते दाण्यातून आपलं बी बाहेर आलेलं आहे. म्हणजे याचा अर्थ हे दाणे आपले चांगले भाजून झालेले आहे. आता हे साईडला आपण थंड व्हायला ठेवून देऊ. त्याच्यातच लगेच आपल्याला लसूण आणि जिरे, लसूण, हिरव्या मिरच्या आणि जिरे हे आपल्याला भाजून घ्यायचे. आता लसणाची एक मोठी कांडी घेतलेली होती आणि हिरव्या मिरच्या जवळजवळ 3 हिरव्या मिरच्या घेतलेल्या. मी बारीक हिरव्या मिरच्या आहेत त्याच्यामुळे त्या तिखट आहे खूप आणि लहान मुलं खाणारे घरामध्ये, त्याच्यामुळे मी मिरची कमी घेतलेली. तुम्हाला पाहिजे तसे तुम्ही त्या हिशोबाने हिरवी मिरचीचा वापर करू शकता. मग हे आपण थोडंसं असं 1 ते 2 मिनटं भाजून घ्यायचे. जिरे टाकताना नंतरच टाका, शक्यतो मी अगोदर टाकले गेलेले आहे, कारण जिरे पटकन भाजले जातात, मग लसूण आणि हिरव्या मिरच्या व्यवस्थित भाजून होत नाही. तर मग त्याच्याने जिरे नंतर टाका आणि लसूण हिरव्या मिरच्या अगोदर भाजून घ्या. तर असे व्यवस्थित असं भाजून घ्यायचे आणि नंतर मग आपल्याला हे भाजून झाल्यावर पुन्हा मग आपल्याला एक खलबत्ता घ्यायचा आणि शक्यतो एक खलबत्त्यातच करा, मग तेव्हाच त्याची चव छान येते. बघा मिक्सरमध्ये त्याला चव येत नाही, तर खलबत्त्यात अशी मस्त चव येते बघा याला. पण नसेलच ऑप्शन नसेल तर मग मिक्सरमध्ये करू शकता तुम्ही, पण मग थोडंसं जाडसरच दळायचं आहे. मिक्सरमध्ये दळताना थोडंसं जाडसरच दळायचं आहे, कारण जास्त बारीक दळलं तर मग त्याची चव येत नाही. त्याच्यात मीठ टाकून घ्यायचं आहे चवीनुसार आणि अशा पद्धतीने आपल्याला हे ठेचून घ्यायचे. तर कारण ओलं ओलं राहतं ना ते, तर गरम गरम तर पटकन ठेचले जातं आणि एकदम छान असं थोडंसं जाडसरच ठेवावं लागतं ते, जास्त बारीक करायचा नसतो हा ठेचा, थोडासा असं जाडसर राहिला ना म्हणजे मग त्याची चव छान येते बघा. तर अशा मस्त आपला हा ठेचा तुरीच्या दाण्यांचा छान तयार झालेला आहे. बघू शकता असं मस्त ठेचून झालेलं आहे. मग आता पुन्हा आपण तव्यावर तेल टाकून घ्यायचं आहे.
आणि नंतर मग आपण तो ठेचलेला तो तुरीच्या दाण्यांचा ठेचा आहे तो तव्यावर टाकून घ्यायचा आहे आणि गॅस एकदम कमी ठेवायचा आहे आणि 1 मिनटं तरी आपल्याला हे चांगला परतून घ्यायचं आहे. 1 ते 2 मिनटं आपल्याला हा पुन्हा आपल्याला चांगला परतून घ्यायचा आहे. याच्यात पाहिजे तर तुम्ही कोथिंबीर पण टाकू शकता, कोथिंबीरमुळे याची चव पण छान येते. माझ्याकडे शिल्लक नव्हती त्याच्यामुळे मी काही टाकली नाही, कोथिंबीरही तुम्ही टाकू शकता. तर मस्त असा हा ठेचा 1-2 मिनटं परतून झाल्यानंतर मग काढून घ्यायचा आहे. कमीत कमी फ्रीजमध्ये तुम्ही 7 ते 8 दिवस आरामात टिकवू शकता. तोंडी लावायला जेव्हा पाहिजे तेव्हा तुम्ही खाऊ शकता. मग भाजीसोबत भाकरीसोबत थोडंसं वरून तेल टाकायचं आहे आणि मग खायचं आहे. तो खूप छान लागतो. जसा हिरव्या मिरचीचा ठेचा खातो ना आपण त्याच पद्धतीने अशी मस्त याची छान, याच्यापेक्षाही छान चव येते बघा. तर ताटात एकदा वाढलं ना तो कोणी पडू देणार नाही आणि याच्यामुळे आपल्या जेवणाची चवही वाढेल. 2 घास तुम्ही नक्की जास्तच खाल. असा मस्त आपला हा तुरीच्या दाण्यांचा ठेचा तयार झाला आहे. तर फ्रेंड्स, रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि ज्यांनी सबस्क्राईब केलं आहे त्यांना मनापासून धन्यवाद आणि ज्यांनी नाही केलं आहे त्यांनी अवश्य करा. रेसिपी आवडल्यास लाईक नक्की करा ना. आता हिवाळ्याच्या दिवसांमध्ये हा तुरीच्या दाण्यांचा ठेचा एकदा तरी नक्की करून बघा आणि कमेंट कळवा कसा.